अलीकडल्या काळात माणसाला सर्व प्रकारची दुखणी जडत आहेत या दुखण्यावर योग्य उपचार मिळवण्यासाठी माणूस प्रयत्न करतो त्यातल्या त्यात हाडांचं दुखणं म्हणजे असह्य वेदना माणसाच्या पाठीचा त्यांना ताट असावा असं आपण नेहमीच म्हणतो परंतु जर कोणाला त्या संदर्भात समस्या असेल तर मात्र वेळेवर उपचार घ्यावे लागतात या दृष्टीने डोंबिलीतील पलावा प्रीमियर कॉलनी ग्राउंड येथे नव्यानेच ऑर्थोमॉन एने नव्या शाखेचा शुभारंभ नुकताच करण्यात आला आहे अनुभवी ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर प्रितीश खर्डीकर यांच्या या क्लिनिकमध्ये सांधेवात आणि पाठीच्या काल्यासंदर्भात होणाऱ्या समस्यांचं निराकरण केलं जातं अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव असून आतापर्यंत असंख्य रुग्णांच्या पाठीचा कणा त्यांनी मजबूत केला आहे लोढा पलावा प्रीमियर कॉलनी ग्राउंड येथील सिग्निट कमर्शियल इमारतीत त्यांच्या क्लिनिकची नवी शाखा सुरू करण्यात आली असून डोबलीचे प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुनील खडीकर यांनी देखील सहकुटुंब त्यांच्या या नव्या शाखेला भेट देत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या लोढापलावामधील रहिवाशांसाठी हे क्लिनिक सोयीस्कर ठरणार आहे बदलत्या काळानुसार लोकांना हाडांच्या मजबूती संदर्भात समस्या उद्भवतात मात्र डॉक्टर प्रितीश खर्डीकर सारख्या अनुभवी डॉक्टरांचे क्लिनिक या भागात सुरू झाल्यानं त्याचा चांगलाच फायदा येथील नागरिकांना होऊ शकतो असं यावेळी बोलताना डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले बॅडमिंटन खेळताना अनेकदा शारीरिक दुखापती होतात त्यामुळे माझ्यासारख्या खेळाडूला देखील अशा क्लिनिकची कधी ना कधी गरज भासतेच ऑर्थोवन एनएक्स क्लिनिकमध्ये खरोखरच प्रभावी पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते आणि खूप फरक पडतो त्यामुळे इतर ठिकाणी वेळ आणि पैसे न घालवता योग्य उपचारासाठी हेच योग्य ठिकाण आहे अशा भावना आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा ही व्यक्त करीत डॉक्टर प्रितेश खर्डीकर यांना शुभेच्छा दिल्या